जगाला वाटत होते ययाति राजा झाला, एका वैभवशाली राज्याचा स्वामी झाला. पण खरोखर ययाति पोरका झाला होता, निराधार झाला होता. एखाद्या क्षणी बाबांची आठवण मला अतिशय व्याकुळ करून टाकी. मग राजगुरू माझे समाधान करीत, महाराज, नहुष महाराजांचा आत्मा आता मुक्त झाला आहे. तो अंतरिक्षातून चालला आहे. प्रथम पूषण त्याला त्याच्या नवीन स्थानाचा मार्ग दाखवेल, मग सविताही त्याची सोबत करील. तो आत्मा एक विशाल प्रवाह ओलांडून जाईल. नंतर यमाचे पहारेकरी असलेले रुंद नाकाचे, चार डोळ्याचे, अंगावर ठिपके असलेले सरमेचे पुत्र, जे दोन कुत्रे, त्यांच्याजवळून तो आत्म्याच्या निवासस्थानाकडे जाईल. हे निवासस्थान अपूर्व आहे. तिथला प्रकाश कधीही कमी होत नाही. तिथलं पाणी कधीही आटत नाही. तिथं केवळ सुख आणि आनंद यांचं साम्राज्य असतं. आपण दुःख करू नये. लवकरच महाराजांचा आत्मा सर्व वासनांचा त्याग करून स्वानंद सागरात निमग्न होईल. बिचारे राजगुरू माझे समाधान ते दुसऱ्या कुठल्या मार्गाने करू शकणार होते. ऋग्वेदातील असल्या अनेक ऋचा ते घडाघडपाठ म्हणत, त्यांचे घटका घटका विवरण करत. मी त्यांचे बोलणे मुकाट्याने ऐकून घेई. मात्र चरफडून मनात म्हणे, कुठं असतो हा माणसाचा आत्मा? तो कसा दिसतो? काय करतो? देहापेक्षा निराळं असं त्याच्यात काय आहे? बाबांचा आत्मा आता स्वानंदात मग्न होईल म्हणून राजगुरू मला सांगत आहे. मग त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी चित्ता पेटविल्यावर पुरोहितांनी हे अग्निदेवा, जो मृत तुला स्वधा म्हणून अर्पण केला आहे, त्याला पितरांकरिता पुन्हा उत्पन्न कर. हा पुन्हा जीव धारण करून शरीर प्राप्त करो, त्याला शरीर प्राप्त हो, अशी प्रार्थना जी केली होती तिचा अर्थ काय? या प्रार्थनेतल्या कल्पनेशी माझं मन उगीच क्रीडा करीत बसे. तो छंदच जडला मला. बाबा पुन्हा कोणते शरीर धारण करून येतील? त्यांच्या त्या पुनर्जन्मात मी त्यांना ओळखू शकेन का? ते मला ओळखतील का? मित्र म्हणून आमची भेट होईल की शत्रू या नात्याने ती होईल? बाबा माझे शत्रू होतील? छे, मी बाबांचा वैरी होईन? अशक्य, अशक्य. ययातीचा पुत्र म्हणून जन्म घेण्यातच त्यांचा आनंद वाटेल. तसे होईल का? त्या जन्मात त्यांना आई ओळखील का? छे, मनुष्याचा पुनर्जन्म ही केवळ एक कविकल्पना नसेल कशावरून?
असा विचार मनात आला की मी अतिशय अस्वस्थ होई. प्रहर आणि प्रहर मी मंचकावर पडून राही. अगदी कंटाळा आला म्हणजे बाहेरच्या बागेकडे पाही. मग मला लहानपणाची आठवण होई. त्यावेळी बागेतली फुले जणू काय मुले होती. त्यांच्याबरोबर हसायला, खेळायला, फुलायला मी उत्सुक असे. आता फुले ही माझ्या लेखी नुसती फुले झाली होती. रंगगंधाचे क्षणभंगूर सौंदर्य घेऊन आलेली या विराट विश्वातली एक क्षुद्र निर्जीव वस्तू. त्यांच्याकडे कितीही डोळे भरून पाहिले तरी ती कुठल्याही स्वप्नसृष्टीत मला घेऊन जात नसे. मग माझ्या मोठेपणाची चीड येई मला. वाटे, कशाला मी तरुण झालो, कशाला राजा झालो मी? यज्ञकुंडातल्या अग्नीचे स्फुल्लिंग आणि उद्यानातली प्रफुल्ल पुष्पे यांचे सारखेच आकर्षण असलेला तो ययाति कुठे गेला? ते निशंक, निर्भय, निरागस बाल्य कुठे गेले? आज मी अग्निकण धरायला धावणार नाही. अग्निदाहक असतो ते मला कळते. आज कोणत्याही कळीला माझे रहस्य सांगणार नाही. ती उद्या फुलणार आहे आणि परवा कोमेजून जाणार आहे हे मला कळते. ज्ञान हा मानवाला मिळणारा वर आहे की शाप आहे? यौवन हा जीवमात्राला लाभणारा वर आहे की शाप आहे? यौवन म्हणजे वार्धक्याची पहिली पायरी, मृत्यू ही वार्धक्याची शेवटची पायरी. छे, जे जीवनाला भुलवून वार्धक्याकडे नेते ते यौवन कसले? त्याला वर कोण म्हणेल? तो भयंकर शाप आहे. शाप हा शब्द असा कुठूनही मनात आला की बाबांनी अंतकाळी सांगितलेली त्यांची कहाणी आठवे. हा नहुष आणि याची मुलं कधीही सुखी होणार नाहीत. ही शापवाणी अग्निज्वाळांनी कुणीतरी अंतरिक्षात अखंड लिहिली आहे असा भास होई. तो शाप अर्धा मुर्धा खरा झाला. बाबा सुखी झाले नाहीत. त्यांची शेवटची धडपड, ती जगण्याची इच्छा, ती अतृप्ती, जो अपूर्व विजय मिळवला होता त्याचे स्मारकसुद्धा ते पाहू शकले नाहीत. अगस्त्य ऋषींना बाबांनी उन्मत्तपणाने लाथ मारली होती. त्यांनी बाबांना शाप दिला ते बरोबर होते, पण आम्ही मुलांनी त्याचा काय अपराध केला होता? मी तर त्यावेळी जन्माला सुद्धा आलो नव्हतो. असे असून जन्मभर एखाद्या पिशाच्याप्रमाणे हा शाप माझी पाठ पुरवीत राहणार आहे का? मनात येई असे उठावे आणि अगस्त्य ऋषी असतील तिथे, ते कैलासाच्या शिखरावर तपश्चर्येला गेले असले तरी तिथे जाऊन त्यांना विचारावे.
आम्हा निष्पाप मुलांना तुम्ही का शाप दिलात? हा न्याय कुठला? आई बापांनी पाप करावे आणि मुलांनी त्याचे प्रायश्चित्त भोगावे? देवाच्या घरी न्याय नाहीच का? यतीने स्वीकारलेला विचित्र जीवनक्रम मी पाहिला होता. या शापामुळे बाळपणीच त्याला पळून जाण्याची दुर्बुद्धी झाली असेल काय? मीही तसाच. ती मुकुलिका, छे, ते एक दुःस्वप्न होते. बाबांच्या मृत्यूमुळे मी राजा झालो. अभिषेकाचा समारंभ केव्हा करावा याचा अमात्यांबरोबर आई एकसारखा विचारविनिमय करीत आहे. हवा तसा शुभ मुहूर्त तिला अजून मिळाला नाही. सिंहासनावर बसूनही मी सुखी होणार नाही हे कसं शक्य आहे? माझ्या अदृष्टात परमेश्वराने काय लिहून ठेवले आहे? माझ्या मनाची अशी मोठी विचित्र बधीर अवस्था झाली होती. कुणाशी बोलू नये, काही खाऊ नये, काही पिऊ नये, नुसते स्वस्थ पडून राहावे असे वाटे. आईच्या लक्षात ती गोष्ट येऊन चुकली होती. एके दिवशी ती मला म्हणाली, ययू, तुझं काही दुखतं खुपतं आहे का? अशोक वनातली तुझी ती दासी मुकुलिका काल आली होती. तुझा डोळा लागला होता म्हणून तुला न भेटता गेली. मोठी गोड शहाणी मुलगी आहे हं. तिला तिकडे ठेवण्यापेक्षा इकडे वाड्यावर आणावी म्हणते मी. ती म्हणत होती, महाराज फार अबोल आहेत. अमुक हवं तमुक हवं असं शब्दसुद्धा आपण कधी तोंडावर काढणार नाहीत. त्यांच्या डोळ्यात त्यांचं मन पाहावं लागतं आणि तसं वागावं लागतं. तिला घेऊ का आजच्या आज बोलावून तुझ्या सेवेला? मुकुलिका एक वेडी नी मुकुलिका एक वेडी नी तू सात वेडी. खरं सांगतो आई, तुला माझं मन कशातच रमेनासं झालं आहे. हे सारं वैभव सोडावं आणि समोरून एखादा साप सळसळत जावा तशी आईची मुद्रा झाली. माझा हात घट्ट धरीत ती म्हणाली, ययू, तू लहानपणी मला वचन दिलं आहेस, आठवतं का? तिला हसवण्याकरता मी म्हणालो, लहानपणी प्रत्येक दिवशी एक वचन देत होतो मी तुला. त्यामुळे माझ्या डोक्यात वचनांची इतकी गर्दी झाली आहे की कुठलंच वचन आता नीट आठवत नाही. असा लब्बाड आहेस पहिल्यापासनं. बाजू अंगावर आली की. क्षणभर मनात आले यतीची सारी कथा आईला सांगावी आणि तिला म्हणावे, तू त्याच्याकडे जा, तुझ्या मायेच्या पाशात त्याला बांधून परत आण. तो थोरला भाऊ आहे, तो राजा होऊ दे. माझं मन उदास झालं आहे. मला राज्य नको, काही काही नको. छे. त्या दिवशी नकळत माझ्या तोंडून बाबांच्या समोर यतीचे नाव निघाले. बाबांचा मनस्ताप मात्र वाढला. यती कुठेतरी जिवंत आहे असे सांगितल्याने आईला कसले सुख होणार आहे? ती त्याला शोधायला निघाली तर यती डोळ्यातले पाणी पाहून थोडाच परत येणार आहे. सिंह वाघ माणसाळविणे सोपे आहे.
पण यतीसारखा हट्टयोगी, खरेच यतीच्या आयुष्याचा शेवट काय होणार आहे? ईश्वरी साक्षात्काराचे शिखर या मार्गाने तो गाठू शकेल का? त्या शिखरावर जाऊन तो उभा राहिला तर सारे जग त्याचे कौतुक करेल. थोर तपस्वी म्हणून त्रिभुवनात त्याची प्रख्याती होईल. पण त्या शिखराच्या रोखाने एक एक पाऊल टाकीत वैराग्याचं हिमपर्वत चढत असताना त्याचा पाय कुठे घसरला तर या पर्वतावरले हिम एकदम वितळू लागून तो त्याला पुरला गेला तर? मी काहीच बोलत नाही असे पाहून आई म्हणाली, आज ना उद्या तुझं मन ताळ्यावर येईल म्हणून पुष्कळ दिवस वाट पाहिली मी, पण पहिल्यापासून पाहते मी तू फार हट्टी आहेस. तू तरी काय करशील? तुमचं घराणंच तसं आहे. आता तर काय बालहट्टात राजहट्टाची भर पडली. पण तुला जसा राजहट्ट करता येतो तसा मलाही राजमाता म्हणून अधिकार चालविता येतो. ययू, तू असा उदास का झाला आहे सांगू? किती झाले तरी ते आईचे हृदय होते. मुलाच्या पायाला सदा काटा टोचला तरी आपल्या डोळ्यात गंगा यमुना आणणारे एखाद्या निर्जीव शिलेसारखी माझ्या मनाला बधिरता आली होती. असे का व्हावे हे माझे मलाच नीट समजत नव्हते. मग आई माझ्या विचित्र वागणुकीने गडबडून गेली असली तर त्यात नवल कसले? बोलण्याचा विषय बदलावा म्हणून मी म्हणालो, आई तू मायाळू आहेस हे मला ठाऊक होतं, पण तू अंतर्ज्ञानी आहेस हे म्हातारपणी प्राप्त होणारं अंतर्ज्ञान आहे बाबा. म्हणजे ती हसत उद्गारली, अरे वेड्या, तुझ्या वयाची मी एकदा होतेच की नाही? मग त्यावेळी मला काय वाटलं होतं हे मला थोडं तरी आठवत असेलच की नाही? हे बघ आई, मी पडलो पुरुष. तुमची बायकांची ही उखाण्याची भाषा कळत नाही मला. सरळ सांग कशी तुझ्या मनात काय आहे ते. तुझ्या दोन हाताचे चार हात झाले की तुझं डोकं टाळ्यावर येईल असं हा शोध तू स्वतःवरनं लावलास. त्यात एवढंसं नवल कसलंही आलं? माझं लग्न झालं तेव्हा तुझ्याहून पुष्कळ लहान होते मी. आईला सोडून येताना ब्रह्मांड आठवलं मला. वाटलं सासरी एक दिवस सुद्धा काही आपण सुखान नांदणार नाही. मग पुढं काय झालं? पुढं काय व्हायचं? जे जगात घरोघर होतं, मुली मुली गणिक होतं तेच. हा हा म्हणता मी माझ्या संसारात रमून गेली. आईला पार विसरले. म्हणून म्हणते हा अभिषेकाचा समारंभ लवकर उरकून टाकूया. मग तुला आवडेल त्या राजकन्येशी समारंभ.